भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आणि त्याप्रमाणे गेल्या वर्षापासून आम्ही तो पुरस्कार चालू केला. प्रथमतः त्यांच्या जीवाला जीव देणारा, खांद्याला खांदा देणारा अशा व्यक्तीला पांडुरंगांना थोरातांना आम्ही तो गेल्या वर्षी पुरस्कार दिला. आणि या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी अनेक मंडळींना त्या ठिकाणी आणि नको नको केलं की म्हणजे आम्हाला हा पुरस्कार दिला पाहिजे, आम्हाला तो पुरस्कार दिला पाहिजे. पण सर्वांनी त्या ठिकाणी सांगितलं याचा निर्णय शिरूर तालुका कुस्तीगीर संघ घेणार आणि कुस्तीगीरच संघ घेणार. कुणालाही तितक्या उंचीच्या माणसाशिवाय हा पुरस्कार आम्ही कधीच देणार नाही. म्हणून या ठिकाणी बाबू पांडुरंगांना थोरातांना त्या ठिकाणी हा पुरस्कार दिल्यानंतर हा पुरस्कार कुणाला द्यावा ही भावना आमच्या सर्व सगळ्यांच्या मनामध्ये राहून त्या ठिकाणी आले. राहुलने मला त्या दिवशी विचारलं, राहुल पाचोरेने मला कधीच विचारलं नाही तुम्ही काय करणार आणि काय करणार नाही. राहुल दादा कधीही म्हणणार नाही. एक दिवस राहुल दादाने मला फोन केला, भाऊ स्पर्धा कधी आहे? म्हणून दादा शेवटच्या दिवशी रविवारी तुम्ही त्या ठिकाणी या, कारण साहेबांचा कार्यक्रम आहे आणि साहेबांनी कधीही स्पर्धा चुकवली नाही, म्हणून तुम्ही ही स्पर्धा कधी चुकवायची नाही. म्हणून या ठिकाणी तितक्या उंचीच्या माणसाला ही पुरस्कार गेला पाहिजे. म्हणून ज्यांनी कुस्ती क्षेत्रासाठी काम केलं, ज्यांनी शेती क्षेत्रासाठी काम केलं आणि समाज हितासाठी वाहून घेतलं, अशा माणसाला हा पुरस्कार देण्याचं आम्ही ठरवलं. ते नाव म्हणजे संभाजी अप्पा गवारे. आदरणीय संभाजी अप्पा गवारे यांचा जन्म विठ्ठलवाडी या गावात झाला. पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण गावातच झालं. पुढील पुढील शिक्षण त्या ठिकाणी तळेगाव ढमढेरे या ठिकाणी झालं. शिक्षण झाल्यानंतर गावाचा आणि पैलवानकीचा वारसा जपण्यासाठी कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीमध्ये त्या ठिकाणी व्यायामाच्या निमित्ताने गेले. एक नामवंत मल्ल म्हणून जिल्हा व राज्यामध्ये तालुक्याचं गावाचं नाव मोठं केलं. स्वतः कुस्ती खेळणं सोडल्यानंतर आपल्या गावातील व तालुक्यातील अनेक होतकरू पैलवानांना मार्गदर्शन केलं. या दरम्यानच्या काळामध्ये आपणचा राष्ट्रीय सेवक संघाशी संबंध आला. तो पाचशे गुरुजींच्या मुळे, पाचशे गुरुजी मुळे आप्पाच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. पाचशे गुरुजी गेल्यानंतर आप्पाचा आणि संघाचा संपर्क त्या ठिकाणी कमी झाला. दरम्यानच्या काळामध्ये मध्ये आपण आपल्या गावामध्ये विशेष लक्ष दिले. गावातील तरुणांना एकत्र करून व्यायामाचे महत्व पटवून दिले. त्याबरोबरीने गावाच्या विकासाच्या दृष्टीने गावाच्या जडणघडणीमध्ये विशेष लक्ष दिले. परंतु आप्पांच्या मनातून संघाची ओढ काही सुटली नाही व आप्पांनी पुन्हा संघाच्या कामाला सुरुवात केली. त्यामध्ये आप्पांनी तालुका संघ चालक पासून ते आता पुणे विभागाचे विभाग प्रमुख पदाची जबाबदारी पार पाडली. ही सर्व जबाबदारी पार पाडत असताना आप्पांनी आपल्या शेतात व गावामध्ये सर्वांना बरोबर घेऊन कृषी क्रांती घडवली व शिक्षण क्षेत्रामध्ये गावामध्ये शैक्षणिक संस्था काढून परिसरातील विद्यार्थ्यांसाठी खूप मोठे शैक्षणिक योगदान दिले. ही सर्व जबाबदारी पार पाडत असताना आपल्या प्रापंचिक जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. आपण आपल्या जीवनात केलेले काम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले. त्या आप्पांमुळे या सर्व गोष्टींचा त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून ज्यांनी तालुक्यासाठी सर्वसामान्यांचा लोकनेता म्हणून योगदान दिले ते कैलासवासी बाबुरावजी पाचरणे साहेब यांच्या नावाने दिला जाणारा या वर्षीचा शिरूर तालुका समाजभूषण पुरस्कार सन्माननीय संभाजी अप्पा गवारे यांना देण्यात येत आहे. आदरणीय अप्पांना मी विनंती करतो उपस्थित सर्व उपस्थितांच्या वतीनं आणि सन्माननीय राहुल दादा पाचरणे यांच्या उपस्थितीमध्ये दादाला मी विनंती करतो तुमच्याच हाताने आदरणीय अप्पांना हा शिव स्वर्गीय शिरूर समाजभूषण पुरस्काराचा पट्टा आदरणीय राहुल दादांना मी विनंती करतो, एका नामवंत पालनाला, एका अतिशय समाजभूषण काम करणाऱ्या व्यक्तीला आपल्या हस्ते हा पुरस्कार द्यायचा आहे. आदरणीय दादांना विनंती करतो की आपण आदरणीय आप्पांना तो पट्टा या ठिकाणी द्यायचा आहे. मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने सुद्धा त्यांना एक ट्रॉफी देण्यात येणार आहे. हा आदरणीय सगळ्या मंडळींना मी विनंती करतो, आप्पांचा या ठिकाणी सन्मान होतोय तर आदरणीय पैलवान असतील, आदरणीय गाव गावडे साहेब असतील, बापू मामा असतील, आबा असतील, आदरणीय या ठिकाणी फराटे पाटील असतील, सर्वांना मी विनंती करतो की आपण आप्पांचा या ठिकाणी समाजभूषण पुरस्काराने आदरणीय संभाजी अप्पा गवारे यांना या ठिकाणी आपण सन्मानित करायचं. आदरणीय संभाजी अप्पा गवारे यांचा सन्मान होतोय, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं.
या ठिकाणी मांडवगण फराटा ग्रामस्थांच्या वतीने शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि विद्यमान अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ आणि रामभाऊ सासवडे पैलवान आणि जयरस पवार यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तो सन्मान घोडगंगा कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब फराटे आणि गावचे उपसरपंच अशोक आप्पा जगताप यांनी तो सन्मानित करावा अशी त्यांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर सर्व मान्यवरांना विनंती आहे की गावच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन आपला सन्मान करण्यात येणार आहे. गावातील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण प्रत्येक मान्यवराला ते सन्मान चिन्ह देण्याची व्यवस्था करायची. तसेच सर्व पत्रकारांना सुद्धा सन्मानित करायचं आहे. अगदी जागेवर जाऊन प्रत्येक मान्यवरांनी आपल्या गावातील ते करायचं आहे.
या ठिकाणी द्या हातात, द्या सगळ्यांच्या, द्या द्या सगळ्यांच्या हातात, द्या ट्रॉफ्या.
पुकार नाही, पुकार नाही. मला सांगितलं त्यांनी. हा. शेड ना? हा, चालेल.